मने वारकरी राम कृष्ण हरी, मने वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. मने वारकरी राम कृष्ण हरी, मने वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. टाळ मृदुंग हातात डोले विठूच्या भजनात, टाळ मृदुंग हातात डोले विठूच्या भजनात, हरिनामात दंग झाली सारी, हरिनामात दंग झाली सारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. मने वारकरी राम कृष्ण हरी, मने वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून, सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून, झाले तल्लीन अवघे नर नारी, झाले तल्लीन अवघे नर नारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. मने वारकरी राम कृष्ण हरी, मने वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. करुण्या तुझे पूजन दासी हे मागाते भजन, करुण्या तुझे पूजन दासी हे मागाते भजन, नतमस्तक तुझे चरणावरी, नतमस्तक तुझे चरणावरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. मने वारकरी राम कृष्ण हरी, मने वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी.